हिरव्या मिरचीला बाजारभाव मिळत नसल्याने शेतकऱ्याने मिरची फेकून देऊन आपला संताप व्यक्त केला. शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेल्या शिमला आणि हिरव्या मिरचीला व्यापारी प्रति किलो 2 ते 3 रुपये भाव देऊन शेतकऱ्यांची पिळवणूक करत असल्याकारणाने मुद्दल आणि मेहनत तर सोडाच, साधा प्रवास खर्च सुद्धा मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला सर्व माल कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केटमध्ये जमिनीवर ओतून संताप व्यक्त केला.